नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी परत तुम्हाला चिकनची एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की आपण आज चिकन दम बिर्याणी बनवणार आहे आणि चिकन चिली एक बनवणार आहे. तर त्यासाठी हे 2 किलो चिकन घेतलेलं आहे, जे की हे थोडंसं मोठे पीस आहेत आणि थोडीशी हड्डी वगैरे आहे. तर हे स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथरून घेतले. आणि हे जे आहे ते पूर्ण बोनलेस चिकन आहे आणि असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे त्याचे. तर आपण आता सगळ्यात अगोदर हे चिकन बिर्याणीच्या अगोदर चिकन चिलीची रेसिपी बघणार आहे. तर सर्वात अगोदर आपण ही आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं 1 चमचा वाटण केलेलं आहे बारीक. तर ते आपण ह्या चिकनच्या ह्या छोट्या छोट्या पीसवर टाकून घेतलं आहे. यानंतर हे रेड चिली सॉस आहे, तो आपण 2 चमचे टाकून घेतो. सगळं प्रमाण तुमच्या समोरच आहे. यानंतर आपण सोया सॉस घेतलेला आहे, त्याच टेबलस्पूननं घेतलेला आहे, तो पण आपल्याला 2 चमचे टाकायचा आहे. आणि नंतर आपण शेजवान चटणी 1 चमचा घेणार आहे पूर्ण. सोया सॉस आणि रेड चिली सॉस आपण 2 चमचे घेतलं आणि शेजवान चटणी 1 चमचा घेतलेला आहे. नंतर लाल मिरची पावडर आपण 1 चमचा घेतलेली आहे. तुमच्या मिरचीच्या तिखट ह्याच्याप्रमाणे टाका तुम्ही. नंतर दही आपण 1 चमचा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून. नंतर हे कॉर्नचं पीठ आहे, मक्याचं पीठ, कॉर्न फ्लॉवर, ते आपण 2 चमचे टाकलेलं आहे. नंतर हा आपण चिकन 65 हा मसाला घेतलेला आहे. हे बघा, स्पेशल चिकन 65 मसाला हा घेतलेला आहे. हा आपण 4 चमचे टाकणार आहे. आणि नंतर मीठ चवीनुसार टाका, मी 1 चमचा मीठ टाकते. याच्यानंतर आपल्याला अंडे पण टाकायचे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कोटिंग छान होते याची. आणि यानंतर आपण 1 अंडं टाकणार आहे, ज्याचं की फक्त आपल्याला पांढरा भाग टाकायचा आहे. थोडंसं एकदम तुम्हाला दाखवते मी, अशा पद्धतीनं आपण थोडंसं फोडून घेतलेलं आहे. बारीक फोडायचं आहे, पिवळं आपल्याला टाकायचं नाही, फक्त याच्यामध्ये आपण पांढरं वापरणार आहे.
नंतर हा आपण कलर वापरणार आहे, केशरी कलर आहे, एक चिमूटभर टाकायचा आहे तो. हा सगळ्यात शेवटी आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. ते सर्व साहित्य आपण छान एकदम चिकनच्या पीसला एकदम असं घोळसून लावून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव झालं पाहिजे. थोडंसं जर कमी वाटत असेल आणखी 65चं जर हे ते मसाला तर तो आणखी थोडासा तुम्ही टाकू शकता एक चमच्याभर. तर हे मला प्रमाण एकदम परफेक्ट वाटतंय बघा. थोडंसं मी टाकलेलं आहे अजून. आता बघा कलर पण छान आला आहे, पूर्ण पीसला सगळं लागलेलं आहे. तर आपण आता हे जर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवणार असाल, तुम्हाला वेळ वगैरे नसेल तर फ्रीझरमध्ये फक्त 10 मिनिट तुम्ही सेट होण्यासाठी ठेवा आणि असेल वेळ तर एक अर्धा तास फ्रीजमध्ये असं फ्रीझरच्या ऐवजी असं बाहेर जरी ठेवलं तरी पण चालतंय. तर आपण आता फ्रीझरच्या बाहेर ठेवणार आहे, म्हणजे फ्रीजमध्येच. तर छान आता हे मिक्स केलं आहे आपण, ते आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि तोपर्यंत आता दम बिर्याणीची तयारी करू. हां, तर आता ह्या चिकनला आपण आता सगळ्यात अगोदर मॅरिनेशन करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आल्या लसणाची पेस्ट आहे 2 चमचे, ते आपण टाकून घेऊ.
राहू दे.
आलं लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट 2 चमचे टाकलेली आहे आपण. नंतर आपण याच्यामध्ये दही टाकणार आहेत, 4 चमचे दही टाकायचे. नंतर हा सोहानाचा बिर्याणी मसाला आपण 1 चमचा टाकणार आहे. नंतर मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे, 2 चमचे मीठ टाकायचे आणि अर्धा लिंबू पण पिळून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. तर हा अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आणि यानंतर आपण तेल टाकणार आहे याच्यामध्ये, कुकिंग ऑइल 1 चमचा भरून कुकिंग ऑइल टाकणार आहे. आणि याला छान आपल्या हाताने एकदम चांगलं आणि मिक्स करण्यापूर्वी हे विसरले होते मी, कसुरी मेथी आपल्याला 1 चमचा टाकून घ्यायची आहे, थोडीशी शेकून घेतलेली आहे. आणि छान हाताने आपल्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला. पूर्ण जे आपण हे साहित्य टाकलेलं आहे ते सगळं एकदम घोळसून घोळसून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा तास आपण याला असंच मुरत ठेवणार आहे, तोपर्यंत आपण तांदूळ पण लगेच उकडून घेणार आहेत.
आज दम बिर्याणी करतो. ते हे छान आपण आता पूर्ण लावून घेतलेलं आहे सगळं जे काय आपण साहित्य आहे ते, आणि चांगलं आपल्याला अर्धा तास ह्याला मुरू द्यायचं आहे. इकडे आपण तांदूळ उकडण्यासाठी आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आता चिकनला आपण शिजवून घेणार आहे थोडंसं एक 10 मिनिट. तर त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर आपण 1 चमचा तेल टाकून घेऊ, 1 ते 2 चमचे, 2 चमचे टाकले. तर आपण 4 उभे कांदे कट केलेले आहेत, मोठे मोठे असे बारीक कट केले, त्याला आपण छान तळून घेणार आहे. चांगलं सोनेरी कलरवर परतून घ्यायचं. तर हा कांदा थोडासा सोनेरी कलरवर झाला की आपण 2 गावरान टोमॅटो घेतलेले आहेत आणि 5 ते 6 तिखटवाल्या मिरच्या आहेत जे की मधून कट करून घेतल्या, त्या टाकू आणि टोमॅटो पण टाकून घेऊ. हे पण एक 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं. तर 2 मिनिट आता कांदा आणि टोमॅटो हिरवी मिरची आपण फ्राय करून घेतल्यानंतर हे जे आपण चिकन ठेवलं होतं, मुरत घातलं होतं, जे की अर्धा तास झाला, ते आपण टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ याला. मस्त एकदम फक्कड बेत होणार आहे आज. चांगलं 5 मिनिट आपल्याला याच्यामध्ये खालीवर करून घ्यायचं आणि आपण हे 10 मिनिट आपण ह्याला शिजवून घेणार आहे मंद गॅसवर. पाणी वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला. हे आपण आता बिर्याणीसाठी साधे तांदूळ वापरले, जे की जिरा राईसला वापरतो ते. हे बघा, जिरा राईससाठीच खास मोकळा असा भात होतो. आपण हे बासमती वगैरे वापरलेले नाहीत किंवा बिर्याणीचे पण नाहीत, जिरा राईसचे तांदूळ आहेत. तर हे छान आता 1 किलो चिकन आहे तर आपण 1 किलोचा तांदूळ पण घेतले. ह्याला धुवून घेते मी 2 पाण्याने. पाण्याला छान आता अधन आलेला आहे आपल्या. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. आणि याच्यानंतर हे जे आपले खडे मसाले आहेत, लवंग, मिरे, दालचिनी, नंतर उंची शहाजिरी आणि मोठी वेलची आहे, हे आपण सगळं टाकून घेऊ याच्यात खडे मसाले. आणि याच्यानंतर तेजपत्ता पण टाकून घेऊ 2-4. हे बघू, हे टाक.
आणि याच्यानंतर जे आपण हे 2 लिंबू चिकन चिलीमध्ये पिळला होता त्याचं साल, आणि नंतर हे आपण चिकन मॅरिनेशन बिर्याणीसाठी केलं होतं ते अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे. त्याची फक्त साल टाकली जेणेकरून आपला भात एकदम पांढरा शुभ्र होईल. तर हे आपण टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं, जास्तीचं मीठ टाकायचं. 2 चमचे जर लागत असेल तर 4 चमचे टाकायचं आपल्याला मीठ, कारण आपलं पाण्यामध्ये जाणार आहे धुवून मीठ, त्याच्यामुळे मीठ जास्त टाकायचं. जेवढं जास्त जरी झालं तरी जेवढं आपल्या तांदळाला लागणार आहे तेवढंच ते मीठ तांदूळ घेतात आणि बाकीचं पाण्यामध्ये जातं. तर हे आपण मीठ टाकून घेतलं. आता याच्यामध्ये मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेते. तर आता याला फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळी आली की लगेच आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे, पण एकदम दणकून उकळी येऊ द्यायची. बघा आपल्या चिकनला इकडं किती छान पाणी सुटलेलं आहे. तर हे आपण आता 10 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता लगेचच पुढची प्रोसेस करणार आहे.
ते शिमला मिरची.
तर हे आता आपण चिकन उतरून घेऊ आणि कांदा आपण याला तळून घेणार आहे बिर्याणीसाठी. तर आपण आता हे अर्धा तास झालेला आहे फ्रीजमध्ये छान मुरायला ठेवलेलं होतं. तर आपण आता हे तळून घेऊ आणि याच्यानंतर हे जे तेल आहे याच तेलामध्ये आपण कांदा पण तळून घेणार आहे. तर आता हे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे तळून घेऊ. तर तेल छान गरम झालं आहे, तर आपण आता कांदा तळून घेऊ. एकदम छान सोनेरी तळून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे आपल्याला. इकडे तांदळाला पण एकदम छान आपले दणकून अशी उकळी आलेली आहे. तांदूळ आपले झालेले आहेत. काय राहिले असतील तर थोडेसं आता दम दिल्यानंतर त्याच्यामध्ये शिजून हे होतात. चांगले 80% आपले शिजलेले आहेत तांदूळ, एका कणीवर शिजलेले आहेत, थोडंसं राहिले. तर आता इकडचा हा गॅस बंद करते आणि पाणी निथरून घेते याचं. हे अशा पद्धतीनं आपण छान एकदम असं तळून घेतलेला आहे कांदा. तर आता थोडासा आपण थंड व्हायला ठेवला आहे, म्हणजे कुरकुरीत होतो हे. आणि आता राहिलेल्या ह्याच तेलामध्ये आपण काय चिकन चिली आपण तळून घेणार आहे.
छान एकदम खरपूस आपल्याला तळून घ्यायचं आहे. चिकन 65 सारखं आपल्याला हे एकदम असं ड्राय ठेवायचं नाही, थोडंसं मंचुरियनसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर हे तळून घ्यायचं आहे. हे इथपर्यंत जर आपण फक्त तळून घेतलं आणि तसेच जर खायला घेतलं तर हे झालं चिकन 65. आणि याच्यानंतर आपल्याला थोडंसं एक ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामध्ये हे टाकल्यानंतर ते झालं रेड चिली चिकन. तर आपण ते बनवतो. तर छान आपण मंद गॅसवर चांगलं तळून घेणार आहे, जेणेकरून आपलं पूर्ण चिकन शिजलं जाईल. त्या अशा पद्धतीने ह्या कलरवर आपल्याला छान तळून घ्यायचे. एका बॅचला आपल्याला 5 मिनिट लागतो वेळ, तर ठीक आहे, काय हरकत नाही. एकदम छान खमंग काही तर खायचं म्हणल्यानंतर थोडासा वाट तर बघावीच लागते. 5 मिनिट झालेला आहे, छान आपलं हे चिकन फ्राय झालेलं आहे. बघा एकदम आवाज येत असेल, छान कुरकुरीत झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण पूर्ण हे चिकन फ्राय करून घेते, मग नंतर शेवटी दाखवते तुम्हाला. तर आपल्याला ह्या पातेल्यामध्ये बिर्याणी करायची, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं एकदम अर्धा पळी तेल टाकून घेतलं आहे. त्याच्या बुडाला आपण हे चिकन टाकून देणार आहे. मस्त सुगंध सुटलाय, एक नंबर होणार आहे आपली आज चिकन दम बिर्याणी. तर हे आपण अर्ध चिकन आता टाकून घेतलेलं आहे आणि थोडासा रस्सा पण टाकला आहे, जेणेकरून आपलं खालून जळणार नाही चिकन. याच्यानंतर आता आपण अर्धे तांदूळ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. हे आपण तळून घेतलेला कांदा थोडासा टाकणार आहे आणि नंतर आपण कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. आणि आता राहिलेलं जे चिकन आहे ते आपण टाकणार आहे. आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये रस्सा काहीच टाकायचा नाही, फक्त पीस टाकायचे आहेत. आता हे राहिलेलं आपण पूर्ण चिकन टाकून घेतलेलं आहे. आता उरलेला जे आपला हे तांदूळ आहेत अर्धे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे आपण पूर्ण तांदूळ टाकून घेतले, तर आता हा जे केशरी कलर आहे तो आपण टाकून घेऊ. यानंतर राहिलेला आपण कांदा आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि घट्ट असं झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिट एकदम मंद गॅसवर आपल्याला छान अशी दणकून याला वाफ येऊ द्यायची, म्हणजे दम द्यायचा आहे.
तर आपली ही बिर्याणी आता तयारच होईल 10 मिनिटामध्ये. चिकन पण आपलं रेड चिली चिकन पण आपलं तयार झालेलंच आहे. त्याला फक्त आपल्याला आता थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणखी. तर हे जे आपण हे केलेलं आहे, चिकन फ्राय करून घेतलेला, कांदा वगैरे फ्राय करून घेतले, ते आपण 4 चमचे तेल टाकून घेणार आहे.
किती छान झाले.
त्याच्यानंतर एक आपण न्यूजपेपर घेतलेला आहे, तो आपण वरती ठेवून देतो. आणि याच्यावर थोडंसं एकदम पाण्याचा एक 2-4 शिंतोडे मारायचे, म्हणजे वाफ जात नाही इकडं तिकडं. आणि झाकण ठेवून 10 मिनिट आपल्याला मंद गॅसवर दम द्यायचा आहे. हे एकदम गच्च ठेवायचं आहे आणि याच्यावर वजन ठेवायचं आहे आपल्याला.
असं 5 मिनिटं उभं.
हे अशा पद्धतीनं हे आपण आपलं पूर्ण हे चिकन आता एकदम मस्त असं फ्राय झालेलं आहे. सहज हातानं असं सहज तुटतंय आणि आतपर्यंत चांगलं शिजलेलं पण आहे. तर आता आपण याला थोडंसं फ्राय करून घेणार आहेत आणखी. तर ज्याच्यामध्ये आपण हे चिकन तळून घेतलं होतं त्यामध्येच आपण एक कांदा टाकणार आहे. हे असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. याला आपल्याला जास्त तळून घ्यायचा नाही, फक्त एक अर्धा मिनिटभर फक्त. आणि याच्यामध्ये 2 सिमला मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, बी काढून घेतले त्याचे, ते पण टाकून घेऊ आपण. मंचुरियनला जसं आपण बनवतो ना त्या पद्धतीनं करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये नुसतं सुकं सुकं खायला चांगलं लागत नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं केल्यामुळे ओलसर पण होतं. तर एक अर्धा मिनिटभर आपण याला परतून घेणार आहे. तर हे ग्रेव्हीसाठी मी याच्यामध्ये 1 चमचा हे मक्याचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर, त्याच्यामध्ये पाणी टाकून हे आपण हे असं तयार केलेलं आहे मिश्रण. फक्त हे ह्याच चमच्याने 1 चमचा घेतलेला आहे. ते ह्याच चमच्याने आपल्याला याच्यामध्ये रेड चिली सॉस आपल्याला 1 चमचा पूर्ण घ्यायचा, हा टाकून घेऊ. आणि शेजवान चटणी पण आपल्याला 1 चमचा टाकायची.
हा सोया सॉस पण आपण 1 चमचा घेतलेला आहे, हा टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे याचं. कारण सुरुवातीला आपण हे चिकन जे आपण मुरवायला ठेवलं होतं त्यावेळेला आपण 2-2 चमचे सगळं टाकलेलं होतं, तर याच्यामध्ये 1-1 चमचा टाकलेला आहे. छान याला पण अर्धा मिनिट पण आपण परतून घेणार आहे. आणि हे जे आपण कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण होतं जे बनवलेलं आहे ते टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये आता आपण लगेच हे जे चिकन आपण फ्राय करून घेतलं होतं ते टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं. ते छान आपण मिक्स करून घेतलं. तर 2 मिनिट फक्त आपल्याला आता ह्याला ठेवायचं आहे गॅसवर आणि लगेच बंद करायचं आहे. बिर्याणी पण आपली तयार झाली. तर तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आपली छानपैकी दम बिर्याणी झालेली आहे. तर आता याच्यावरचा आपण हा कागद काढून टाकू, जो पेपर आपण लावला होता तो. बघा एकदम मस्त, एकदम एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. बघा किती एकदम मोकळा, एकदम छान असा फटफटीत झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढते पूर्णच. तर हे अशा पद्धतीनं आपलं हे रेड चिली चिकन, नंतर आहे आपली चिकन दम बिर्याणी आणि हा थोडासा रस्सा केलेला आहे मस्तपैकी कांदा आणि लिंबू. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची चिकनची एक वेगळी आणि चटपटीत अशी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.